नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभाव वाढणार. टोमॅटो बाजारभावाला मोठी वेग मिळाला आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावाला काय मार्केट आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव स्थिर राहिलेला होता, 20 ते 30, 35, 40 रुपये. परंतु आता टोमॅटो बाजारभावामध्ये विक्रमी वाढ झाली आहे. 60, 70, 80 रुपये किलोपर्यंत महाराष्ट्रात बाजारभाव गेला आहे. कालच्या मितीला महाराष्ट्रामध्ये जर बाजारभाव बघितला, आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. नारायणगाव मार्केटमध्ये 2000 रुपये कॅरेट गेलेला आहे. त्याचबरोबर संगमनेर असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणी 1000 ते 2000 रुपये कॅरेटप्रमाणे बाजारभाव गेला आहे. किलोचा हिशोब जर केला आपण तर 60 ते 80 रुपये कॅरेट किलोप्रमाणे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लेटेस्ट टोमॅटो मार्केट आहे. काय आहे आजचा सविस्तर बाजारभाव, चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील टोमॅटोची लेटेस्ट अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं टोमॅटो बाजार स्थिरावलेला होता, परंतु आता पाऊस असेल किंवा भौगोलिक परिस्थिती असेल, टोमॅटोची आवक असेल, या सर्व घटकांमुळे टोमॅटो बाजारभाव वाढला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता श्रावण महिना चालू आहे. या श्रावण महिन्यामध्ये टोमॅटोची मागणी जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे पुणे मार्केट, 2667 क्विंटल एवढी आवक आले. 1000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला टोमॅटो मार्केट पाहायला मिळत आहे. सरासरी दर जो आहे 1000 ते 4000 रुपये, 10 ते 40 रुपये प्रति किलो आजचा टोमॅटो मार्केट रेट. त्यानंतर मुंबई मार्केट 2305 क्विंटल आवक आले, 3600 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 36 ते 46 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट संगमनेर मार्केट 1250 क्विंटल आवक आले, 1000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 10 ते 45 रुपये. कोल्हापूर मार्केट 344 क्विंटल आवक आले, 1500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 35 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर 50 क्विंटल आवक आले, बाजारभाव जो आहे 5000 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये 500 क्विंटल आवक आले, 5000 ते 5500 रुपये बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आजच्या मितीला सरासरी दर जो आहे 50 ते 55 रुपये महाराष्ट्रात सर्वात टॉप मार्केट रेट. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट बघूया. कोल्हापूर 3500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 5000, संगमनेर 4500, खेड चाकण 4500, सातारा 2000, राहता 3500, कळमेश्वर 4000, रामटेक 2000 रुपये प्रति क्विंटल, खेड चाकण 4500 रुपये, राहुरी 2000 रुपये प्रति क्विंटल. या पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रात टोमॅटो मार्केट रेट आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकलूज 3500, पुणे 4000, पुणे खडकी 2400 ते 3500 रुपये, नागपूर 4500 ते 5500, मंगळवेढा 3400, कामठी 4500, हिंगणा 4500, मुंबई 4600, रत्नागिरी 3500, नागपूर 4500. हे होते आजचे महाराष्ट्राचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.